mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. चला तर सुरू करूया. पुणे संस्कृत पाठशाळेचे प्रमुख मेजर थॉमस कॅन्डी, आयुक्त रिव्ज आणि हैदराबादचे कर्नल मेडेज टेलर हे सारे प्रतिष्ठित इंग्रज अधिकारी आता ज्योतिरावांचे स्नेही झाले होते. शिक्षणाचे महत्त्व आता दीन दलित, माळी कुणबी बंधू भगिनींना पटत होते. माझ्या या बंधू भगिनींच्या नजरेत आम्ही दोघं मायबाप होतो. लोकांच्या प्रेमाने ज्योतीचा ज्योतिबा झाला होता. माझ्याही मनातल्या ज्योतिरावांचे ज्योतिबा झाले होते. लंडनमधील कंपनी सरकारने ज्योतिबांच्या शैक्षणिक कार्याचे कौतुक केले व त्यांचा गौरव करण्याचे ठरवले. 1852 साल होतं. 16 नोव्हेंबरला ज्योतिरावांचा गौरव करण्यासाठी विश्राम बागवाड्यात सरकारने तो सोहळा आयोजित केला होता. विश्राम बागवाडा माणसांच्या गर्दीने फुलला होता. सर्व स्तरातले लोक कार्यक्रमास हजर होते. सरकारी घोडागाड्यातून विलायती पाहुणे, स्त्रिया आल्या होत्या. सर्व स्त्रियांसाठी बसण्यासाठी विशेष सोय केली होती. शेवटी जागा अपुरी पडत होती. लोक दाटीवाटीने बसले होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेतील मुलींची परीक्षा घेतली जाणार होती. मी सर्व मुलींना व्यवस्थित बसवलं. माझ्यासोबत आऊ, फातिमा, सरस्वती गोवंडे या साऱ्या जणी होत्या. काल मी आऊंजवळ दादांना कार्यक्रमाला या म्हणून सांगावा धाडला होता. गर्दीत माझी नजर दादांना शोधत होती. दादांना शोधणाऱ्या माझ्या नजरेला गर्दीतल्या काही माणसात माझे बाबा असल्याचा भास होत होता. बाबा तर नव्हेच, पण कुणीतरी दुसरंच माणूस बाबांसारखं, सिधूभाऊसारखं दिसायचं. माझ्या माहेरचं कुणी येणार नव्हतं. माझं माहेर मला तेव्हाच तुटलं होतं. पण एक भोळी आशा. माझ्या भिरभिरत्या नजरेला आऊनं बरोबर हेरलं आणि म्हणाल्या, सावित्री काळजी करू नकस, दादा आलेत.
जनाब चाचाजवळ बसले. आऊंचं बोलणं ऐकून मला हायसं वाटलं. कार्यक्रमाला सुरुवात झाली. व्यासपीठावर कॅन्डी साहेब, पेरी साहेब, ज्योतिबा, युरोपियन गृहस्थ व दोन स्त्रिया होत्या. वयाच्या केवळ 25शीतच ज्योतिराव इतका मोठा सत्कार स्वीकारत होते. ध्येयानं झपाटलेलं ज्योतिरावांचं ते रूप अधिकच तेजस्वी वाटत होतं. त्यांची करारी मुद्रा बोलकी होती. प्रारंभी मेजर कॅन्डी यांनी सरकारी शिक्षा मंडळीचे निवेदन सर्वांना वाचून दाखवलं. ज्योतिबांच्या कार्याविषयी भाषण करून शेवटी सरकारच्या वतीने ज्योतिबांना शालजोडी, श्रीफळ सन्मानपूर्वक अर्पण केलं. लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. कॅन्डी साहेब म्हणाले, ज्योतिराव फुले यांच्याबरोबर त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांचा सरकारच्या वतीने आम्ही सत्कार करत आहोत. पुण्यासारख्या स्त्री शिक्षणास अत्यंत प्रतिकूल असलेल्या वातावरणात सावित्रीबाई स्वतः शिकल्या व उत्कृष्ट शिक्षिकेची व मुख्याध्यापिकेची भूमिका बजावत त्यांनी स्त्री शिक्षणाचे बीज रोवले. सावित्रीबाई फुले यांनी हा सत्कार स्वीकारावा अशी सरकारच्या वतीने मी त्यांना नम्र विनंती करतो. ज्योतिरावांच्या सत्कार सोहळ्यात माझा असा काही उल्लेख करतील हे माझ्या ध्यानीमनी नव्हतं. व्यासपीठावरील युरोपियन मॅडमने माझा सत्कार केला. त्यानंतर ज्योतिरावांचे भाषण झाले. आपल्या भाषणातून ज्योतिरावांनी स्त्री शिक्षणाचे महत्त्व सांगितले. आपल्याला सहकार्य करणाऱ्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. त्यानंतर ज्योतिरावांचे स्नेही बापूराव मांडे व पुणे महाविद्यालयाचे मुख्य पंडित मोरेश्वर शास्त्री यांचेही भाषण झाले. त्यांनी आपल्या भाषणातून ज्योतिरावांच्या कार्याचा गौरव केला. ज्योतिबांचा हा गौरव पाहण्यासाठी महारमांग, माळी, कुणबी सारे समाजबांधव हजर होते. सारेजण भारावून गेले होते. कार्यक्रम संपल्यावर गर्दीतून वाट काढीत मी आणि ज्योतिबा दादांजवळ गेलो. आम्ही दोघं दादांच्या पाया पडलो. दादांनी आशीर्वादाचे शब्द पुटपुटले. दादांच्या डोळ्यातून आसवं उघळत होती. त्यांचा गळा इतका दाटून आला की बरंच काही बोलायचं असूनही ते बोलू शकत नव्हते. आम्हा दोघांचे चेहरे न्याहाळत ते म्हणाले, ज्योती, आज आज माझ्या डोळ्याचं पारणं फिटलं. तुझ्या म्हाताऱ्या बापाचं आयुष्य आज सार्थकी लागलं. आम्हा तिघांचेही डोळे आसवानी डबडबले होते. आमच्या भावनिक वावटळीचं दुःख आम्ही तिघच जाणून होतो, कारण आम्ही ते भोगत होतो. माझ्या मस्तकावर आपला थरथरता हात ठेवत दादा म्हणाले, सावित्री, सासर माहेरचं नाव कमावलंस, लई मोठी हो, माझ्या माझ्या ज्योतीची सावली हो. मी मान डोलावली. माझ्या गालांवरची आसव पुशीत मी म्हणाले, दादा, आज बाबा आले असते तर?
पोरी, तुझा सत्कार मी माझ्या ज्या दोन डोळ्यांनी बघत होतो ना, त्यातला एक डोळा तुझ्या सासऱ्याचा होता तर दुसरा तुझ्या बाबाचा. मलाच बाबा समज, माझी सून माझी लेकच आहे. आता मला माझे अश्रू आवरता येत नव्हते. ज्योतिरावांचा गौरव समारंभ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी असाच एक संस्मरणीय सोहळा त्याच विश्राम बागवाड्यात 12 फेब्रुवारी 1853 रोजी मोठ्या थाटाने पार पडला. शाळेच्या परीक्षा समारंभाचा तो सोहळा होता. बोर्ड ऑफ एज्युकेशनचे अध्यक्ष नामदार जॉन वॉर्डन साहेब शाळांना भेट द्यायला येणार होते. पुणे महाविद्यालयाचा सभामंडप रंगीबेरंगी फुलांनी, हारांनी सुशोभित केला होता. मुलींच्या परीक्षेचा सोहळा पाहण्यासाठी लोकसमुदाय मोठ्या उत्साहाने जमा झाले होते. या कार्यक्रमास अनेक प्रतिष्ठित मंडळी उपस्थित झाली होती. ब्रिगेडियर ट्रायडेल व त्यांची पत्नी, पुणे महाविद्यालयाचे प्राचार्य मेजर कॅन्डी, प्राध्यापक फ्रेझर, E.C. Jones, Sardar Appasaheb Dhamdhere, प्राध्यापक केरो लक्ष्मण छत्रे, प्राध्यापक कृष्णशास्त्री चिपळूणकर, जगन्नाथ सदाशिवजी, बापूराव मांडे इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होती. कार्यक्रमाला इतका मोठा जनसमुदाय बघून ज्योतिरावांना व मला अत्यानंद झाला, कारण माळरानावर ज्योतिरावांनी पेरलेलं हे स्त्री शिक्षणाचं बीज आता चांगलंच अंकुरलं होतं. बघता बघता याचा डेरेदार वटवृक्ष होणार होता. परीक्षेसाठी मी मुलींकडून चांगली तयारी करून घेतली होती. सगळ्या जणींना आत्मविश्वास होता. सुमती, मुक्ता, दुर्गा इत्यादी विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास दिसून येत होता. बापूराव मांडे यांनी शाळेची स्थापना व तिचा विकास याचा धावता आढावा घेऊन वार्षिक अहवाल सादर केला. बापूराव मांडे यांचे भाषण झाल्यानंतर अण्णासाहेब चिपळूणकर यांनी केलेले स्त्री शिक्षणाच्या महत्त्वासंबंधीचे भाषण महत्त्वाचे ठरले. ते म्हणाले, स्त्रियांनी विद्या शिकावी, अभ्यास करावा आणि पुरुषांच्या बरोबरीने वागावे. स्त्रियांनी शिकू नये, धर्मशास्त्राचा अभ्यास करू नये आणि पुरुषांच्या बरोबरीने राहण्याचा दर्जा संपादन करण्याची महत्वाकांक्षा बाळगू नये, अशी आज्ञा काही प्राचीन शास्त्राधारे ते सांगत असतात. स्त्रियांनी निमूटपणे आणि निष्ठेने नवऱ्याची आज्ञा पाळणे किंवा त्यांची सेवा करणे हेच स्त्रीचे जीवित कार्य आहे असे त्यांना वाटते. हा त्यांचा समज अत्यंत चुकीचा आहे. माझा विश्वास आहे की शिक्षणामुळे गृहकृत्ये उत्तम प्रकारे पार पाडण्यास स्त्रिया अधिक कार्यक्षम बनतील. मुलांचे संगोपन आणि त्यांच्या बुद्धीचा विकास करण्याच्या कामी त्यांचे चांगले सहाय्य होईल. अण्णासाहेब चिपळूणकरांनी मुंबईच्या सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आर्स्किन पेरी, मुंबई सरकारचे सचिव जे. जी. लुम्सडेन तसेच न्यायाधीश ब्राऊन या देणगीदारांचे विशेष आभार मानले, कारण शाळेला त्यांनी देणगी देऊन आर्थिक सहाय्य केले होते. या संदर्भात अण्णासाहेब चिपळूणकर पुढे म्हणाले, भारतातील स्त्रियांच्या शिक्षणासाठी युरोपियन लोकांनी सढळ हाताने देणग्या द्याव्या आणि सुशिक्षित श्रीमंत हिंदूंनी ह्या प्रश्नाचा विचारही करू नये, ही मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. ह्या औदासिन्याविषयी त्यांना परमेश्वराकडून शासन घडेल. आपल्या नातवा पणतवांचे भावी हित लक्षात ठेवून मुलींच्या शिक्षणात सहाय्य करण्यासाठी त्यांनी पुढे यावे. मुलींची परीक्षा सुरू झाली. मुलींचे इंग्रजी भाषेवरचे ज्ञान बघून साऱ्यांनी आनंद व्यक्त केला. इंग्रजीसोबत गणित, भाषा, विज्ञान, इतिहास या विषयांच्या मुलींना चांगलेच आकलन झाले होते. परीक्षा मंडळाच्या सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्या धिटाईने उत्तरं देत होत्या. अखेर यशस्वीपणे परीक्षा पार पडली. परीक्षा समारोपाच्या कार्यक्रमात मेजर कॅन्डी यांनी प्राध्यापक फ्रेझर यांना समारंभासाठी उपस्थित राहिलेल्या स्त्रियांचे आभार मानण्याची विनंती केली. प्राध्यापक फ्रेझर आभार मानताना म्हणाले, स्त्रियांच्या शिक्षणासाठी सरकारने, मिशनऱ्यांनी आणि स्वतः देशी लोकांनी जे प्रयत्न चालवले आहेत त्यातूनच भावी हिंदुस्थानच्या सामाजिक प्रगतीचा आणि कायम स्वरूपाच्या सुधारणेचा परमोच्च बिंदू गाठला जाईल. शिक्षणाने तुम्हाला जी अनिवार्य अशी वैयक्तिक आणि सामाजिक देणगी दिली आहे त्याची तुम्हाला जाणीव आहे. मानवाची सुधारणा स्त्रियांच्या शिक्षणाच्या प्रगतीबरोबर पावले टाकीत असते. स्त्रियांच्या प्रगतीशी मानवजातीची प्रगती निगडीत असते. जगातील ह्या मोठ्या सत्याविषयी तुम्ही अज्ञानी असू नये. मानवजातीच्या प्राथमिक सुधारणा अवस्थेत जी अस्थिरता होती त्याला कारण गतकालीन मानव समाजाकडून झालेली स्त्रियांची अवनती ही होय. ज्या समाजामध्ये स्त्रीला हीन आणि गुलाम समजण्यात येते त्या समाजाला कायम स्वरूपाची प्रगती करता येईल ही अशक्य गोष्ट आहे. मुलींच्या शाळेचा परीक्षा समारंभ यशस्वी पार पडला तरी मी व ज्योतिराव धावपळीतच होतो, कारण ज्योतिरावांनी स्थापलेल्या अतिशूद्रांच्या शाळेची परीक्षा 21 मार्चला होणार होती.